नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. केंद्र सरकारनं पुन्हा एकदा आपल्या शेतकऱ्यांना वेड्यात काढण्याचं काम केलं. दीडपट हमीभावाचं गाजर दाखवत सरकारनं उत्पादन खर्चांच्या आकड्यामध्येच घोळ घातला आणि या घोळामुळं आपल्या सोयाबीनचा hamibhav ६४३१ रुपयांऐवजी ४८९२ रुपये एवढा जाहीर करण्यात आला. तर कापसाचा hamibhav तब्बल ९४३१ रुपयांऐवजी ७५२१ रुपये एवढा जाहीर झाला. तर तुरीचा hamibhav तब्बल १०,३४१ रुपयांऐवजी ७५५० रुपये एवढाच जाहीर करण्यात आला. आणि सरकारनं सर्वच पिकांच्या हमीभावामध्ये हा घोळ घातला आणि हा घोळ घालण्यासाठी सरकारनं वापर केला आहे ते उत्पादन खर्चाच्या सूत्राचा. सरकारनं सर्वसमावेशक अशा C2 या सूत्रानुसार उत्पादन खर्च गृहीत न धरता A2 plus FL या अर्धवट उत्पादन खर्चाच्या सूत्राचा वापर केला आणि कमी hamibhav जाहीर केला. मग केंद्र सरकारनं हमीभावात नेमका कोणता घोळ घातला आणि केंद्र सरकारच्या या घोळामुळं आपल्या शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता केंद्र सरकारनं काल नवीन हंगामातील खरीप पिकांचे hamibhav जाहीर केले. हे hamibhav जाहीर करताना सरकारनं असा दावा केला की सरकारनं पिकांच्या उत्पादन खर्चावर 50% नफा गृहीत धरून हा hamibhav जाहीर केलेला आहे. आणि सरकारनं असंही सांगितलं की हा hamibhav शेतकऱ्यांना चांगला नफा देईल. परंतु सरकारनं हा hamibhav जाहीर करताना जो काही उत्पादन खर्च गृहीत धरला तो उत्पादन खर्च अर्धवट आहे असं सांगितलं जात आहे. कारण सरकारनं जो hamibhav जाहीर केला आणि hamibhav जाहीर करताना जो काही उत्पादन खर्च गृहीत धरला तो उत्पादन खर्च A2 plus FL या सूत्रानुसार काढलेला आहे. वास्तविक पाहता स्वामीनाथन आयोगाची शिफारस आहे की शेतकऱ्यांचा hamibhav जाहीर करताना सर्वसमावेशक असा उत्पादन खर्च गृहीत धरावा, म्हणजेच C2. C2 हा उत्पादन खर्च सर्वसमावेशक असा समजला जातोय. परंतु सरकारनं काय केलं, C2 या उत्पादन खर्चाला बगल देत A2 plus FL या सूत्रानुसार उत्पादन खर्च गृहीत धरला आणि त्यावर किमान 50% किंवा काही पिकांसाठी 50% जास्त नफा गृहीत धरून hamibhav जाहीर केला. परंतु असं असलं तरीसुद्धा A2 plus FL या सूत्रानुसार उत्पादन खर्च काढून त्यावर अधिक 50% नफा देऊन जो काही hamibhav जाहीर केला तो C2 खर्चावर आधारित जो काही hamibhav येतो त्यापेक्षा कमीच आहे. आता सरकारने जो काही गोंधळ घातला हा सगळा गोंधळ समजण्यासाठी आपल्याला उत्पादन खर्चाचे हे जे काही सूत्र आहेत A2, A2 plus FL आणि C2 हे आधी समजून घेणं गरजेचं आहे. आधी आपण हे तीन सूत्र नेमके काय आहेत, या तिन्ही सूत्रानुसार कोणता कोणता उत्पादन खर्च गृहीत धरला जातो, कोणता उत्पादन खर्च सोडला जातो ते बघूयात. आता स्वामीनाथन आयोगानं hamibhav जाहीर करताना हा सर्वसमावेशक उत्पादन खर्च गृहीत धरावा असं सांगितलेलं होतं. आता पिकांचा उत्पादन खर्च प्रामुख्याने तीन सूत्रानुसार काढला जातो, हे आपण आधीच पाहिलेलं आहे. त्याच्यामध्ये A2, A2 plus FL आणि C2. सुरुवात करूयात A2 पासून. A2 मध्ये एखादं पीक घेताना बियाणं, खतं, रासायनिक कीटकनाशकं, मजूर, सिंचन, इंधन इत्यादीसाठी जो खर्च येतो तो A2मध्ये मोजला जातो. आता दुसरं सूत्र आहे ते म्हणजे A2 plus FL. मग A2 plus FLमध्ये कोणता कोणता खर्च येतो ते पाहूयात. A2 plus FLमध्ये खर्चाची ही व्याख्या थोडी व्यापक आहे. यात A2 खर्चासह शेतकरी आणि त्याच्या कुटुंबियांनी शेतात केलेल्या कामाची मजुरी गृहीत धरली जाते. म्हणजेच A2 plus FLमध्ये A2 म्हणजेच पीक घेण्यासाठी जो जो काही खर्च येतो, जो आपण A2च्या व्याख्येमध्ये पाहिलेला आहे, तो सगळा खर्च प्लस शेतकरी कुटुंबातील जे व्यक्ती पीक उत्पादन घेण्यासाठी काम करतात त्यांची देखील मजुरी गृहीत धरली जाते. आणि या सगळ्या सूत्रांमध्ये सर्वसमावेशक सूत्र जे आहे ते आहे C2चं. मग C2चा उत्पादन खर्च म्हणजे सूत्र नेमकं काय ते बघूयात. C2 उत्पादन खर्चाची ही व्याख्या सर्वसमावेशक आहे. C2मध्ये A2 plus FL खर्चासोबतच ज्या जमिनीवर पीक घेतलं जातं त्या जमिनीचं आभासी भाडं किंवा खंड आणि स्थायी भांडवली साधन सामुग्रीबद्दल व्याज हे सुद्धा मोजलं जातं. म्हणजे C2मध्ये A2 plus FLमध्ये जो काही खर्च येतो त्या खर्चासोबतच शेतकरी ज्या जमिनीवर पीक घेतो त्या जमिनीचं भाडं आणि शेतकऱ्यांनी जो काही भांडवली खर्च केलेला आहे त्यावरचं व्याज देखील गृहीत धरलं जातं. त्यामुळंच C2 या सूत्रानुसार जो उत्पादन खर्च काढला जातो त्याला सर्वसमावेशक उत्पादन खर्च असं म्हटलं जातं. आता सरकारनं जो काय hamibhav जाहीर केला, हा hamibhav जाहीर करताना या तीन सूत्रांमध्ये सरकारनं घोळ घातला आहे. सरकारनं काय केलं, C2 नुसार जो काही उत्पादन खर्च येतो त्याला बगल दिली आहे आणि A2 plus FL या सूत्रानुसार जो उत्पादन खर्च येतो त्या खर्चानुसार hamibhav जाहीर केला. आता तुम्ही म्हणाल की या उत्पादन खर्चानुसार म्हणजे या दोन उत्पादन खर्चाच्या सूत्रानुसार ज्या काही गोष्टींचा खर्च पकडला जातो त्यामध्ये थोडा काहीसा फरक आहे. म्हणजे C2मध्ये जास्त जास्त करून जमिनीचं जे काही भाडं आहे आणि जे काही भांडवली खर्च आहे त्यावरचं व्याज एवढाच गृहीत धरला जातो. परंतु हे प्रकरण एवढं सोपं नाही आहे, कारण हा खर्च सगळ्यात मोठा असतो आणि त्यामुळं दोन्ही सूत्रानुसार जो काही hamibhav काढला जातो त्यामध्ये मोठ्या प्रमाणात फरक येतो. तो आधी आपण समजून घेऊयात आणि सुरुवात करूयात सोयाबीनपासून. आता सरकारनं काल जो का hamibhav जाहीर केला त्यामध्ये सोयाबीनचा उत्पादन खर्च हा A2 plus FL नुसार गृहीत धरला आणि त्यावर 50% नफा गृहीत धरून सरकारनं hamibhav जाहीर केला. आता सरकारनं A2 plus FL नुसार सोयाबीनचा उत्पादन खर्च हा 3261 रुपये गृहीत धरला आणि त्यावर 50% नफा देऊन 4892 रुपये hamibhav जाहीर केला. परंतु C2 सूत्रानुसार सोयाबीनचा क्विंटलचा उत्पादन खर्च येतो 4291 रुपये आणि त्यावर जसं सरकारनं 50% नफा देऊन hamibhav काढला तर हा hamibhav येतो 6431 रुपये. म्हणजे सरकारनं जो काही A2 plus FL वरून जो काही hamibhav जाहीर केला आणि C2च्या खर्चानुसार जो hamibhav येतो त्यामध्ये फरक येतो 1539 रुपयांचा, म्हणजेच 1500 रुपयांचा. ह्या दोन्ही सूत्रांचा घोळ घालून सरकारनं सोयाबीनचा hamibhav हा 1500 रुपयांना कमी जाहीर केलेला आहे. सरकारनं कापसाच्या बाबतीत देखील असंच केलेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसतोय. सरकारनं कापसाचा उत्पादन खर्च देखील A2 plus FL नुसारच गृहीत धरला आणि त्यावर 50% नफा ह्या गृहीत धरून कापसाला hamibhav जाहीर केलेला आहे. आता आपल्याला माहिती आहे की लांब धाग्याच्या कापसासाठी सरकारनं 7501 रुपये hamibhav जाहीर केला. सरकारनं hamibhav जाहीर करताना A2 plus FL सूत्रानुसार कापसाचा क्विंटलचा खर्च ४,४४७ रुपये गृहीत धरला आहे. परंतु C2च्या सूत्रानुसार कापसाचा क्विंटलचा उत्पादन खर्च येतो ६,२३० रुपये आणि त्यावर सरकारनं सांगितलं त्याप्रमाणे 50% जर नफा गृहीत धरला तर कापसाचा hamibhav येतो ९,३४५ रुपये. म्हणजेच A2 plus FL आणि C2 सूत्रानुसार जो hamibhav काढला जातो त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात फरक येतो. म्हणजेच सरकारनं या सूत्राचा घोळ घालून म्हणजे C2 या सूत्रानुसार उत्पादन खर्चाला बगल देऊन कापसाचा hamibhav कमी प्रमाणात जाहीर केलेला आहे. सरकारनं तुरीच्या बाबतीत देखील तसंच केलं. सरकारनं A2 plus FL नुसार तुरीचा उत्पादन खर्च गृहीत धरला आणि त्यावर 59% नफा देत तुरीचा hamibhav ७,५५० रुपये जाहीर केला. परंतु C2 सूत्रानुसार A2 plus FL पेक्षा जास्त उत्पादन खर्च येतो. C2 सूत्रानुसार तुरीचा उत्पादन खर्च येतो ६,५०४ रुपये. त्यावर सरकारनं दावा केल्याप्रमाणे जर 59% नफा गृहीत धरला तर तुरीचा hamibhav येतो १०,३४१ रुपये. म्हणजे सरकारनं C2 जर सूत्रानुसार जर hamibhav जाहीर केला असता तर तुरीचा hamibhav असता १०,३४१ रुपये. परंतु सरकारनं A2 plus FL या सूत्रानुसार उत्पादन खर्च गृहीत धरला आणि hamibhav जाहीर केला ७,५५० रुपये. त्यामुळं शेतकऱ्यांना २,७९१ रुपयांचा फटका बसला आहे. सरकारनं कापूस, सोयाबीन, तूरीसोबतच आपले जे काही खरीपातले आणखी दोन महत्त्वाची पिकं आहेत, मका आणि ज्वारी, यांच्या उत्पादन खर्चाचा देखील आणि हमीभावाचा घोळ घातलेला आहे. सरकारनं A2 plus FL सूत्रानुसार मक्याचा उत्पादन खर्च १,४४७ रुपये गृहीत धरला आणि त्यावर 54% नफा देऊन २,२२५ रुपये hamibhav जाहीर केला. पण C2 सूत्रानुसार मक्याचा उत्पादन खर्च येतो १,८६३ रुपये. सरकारनं दावा केला त्याप्रमाणे यावर जर समजा 54% नफा गृहीत धरला तर मक्याचा hamibhav येतो २,८६९ रुपये. म्हणजेच सध्याच्या हमीभावापेक्षा ६४४ रुपये जास्त आले असते. तर ज्वारीचा उत्पादन खर्च २,२४७ रुपये गृहीत धरून त्यावर 50% नफा देऊन ३,१८० रुपये जाहीर केला. तसंच ज्वारीचा उत्पादन खर्च C2 सूत्रानुसार २,९५८ रुपये येतो. त्यावर 50% नफा जर गृहीत धरला तर ४,४३७ रुपये hamibhav आला असता. म्हणजे सध्याच्या हमीभावापेक्षा १,२५७ रुपये जास्त hamibhav जाहीर झाला असता. म्हणजेच आपल्याला दोन सूत्रांमधला घोळ हा जरी कमी गंभीर वाटत असला तरी आपल्याला मोठा फटका देणार आहे. आता शेतकऱ्यांची मागणी आहे, शेतकरी आंदोलन सुद्धा करतायत की सरकारनं स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू कराव्यात. आणि स्वामीनाथन आयोगाने सांगितलेलं आहे की पिकांचा hamibhav जाहीर करताना सर्वसमावेशक म्हणजेच C2 सूत्रानुसार पिकांचा उत्पादन खर्च गृहीत धरावा आणि त्यावर 50% नफा देऊन hamibhav जाहीर करावा. परंतु सरकार जाणून बुजून या सूत्रानुसार hamibhav जाहीर करत नाही. आता A2 plus FL या सूत्रानुसार जो काही उत्पादन खर्च गृहीत धरला जातो तो पूर्ण नाही आहे, म्हणजे तो अर्धवट खर्च आहे. शेतकऱ्यांना आपलं जमिनीचं भाडं, समजा एखाद्या शेतकऱ्याची जमीन नाही आहे, त्याला पीक घ्यायचं आहे तर त्याला दुसऱ्याची जमीन भाडेपट्ट्यानं घेऊन पीक घ्यावं लागेल. त्यासाठी त्याला त्या दुसऱ्या शेतकऱ्याला ज्याची जमीन आहे त्याला भाडेपट्टा द्यावा लागेल किंवा भाडं द्यावं लागेल. तसंच शेतकरी जो काही भांडवली खर्च करेल त्यावर तर शेतकऱ्यांना व्याज द्यावंच लागेल. मग हे दोन खर्च वगळून सरकार नेमका hamibhav जाहीर का करतं आणि शेतकऱ्यांवर अन्याय का करतं असा प्रश्न देखील आपले शेतकरी उपस्थित करतायत. त्यामुळं सरकारनं पिकांचा उत्पादन खर्च गृहीत धरताना C2 या सूत्रानुसार गृहीत धरावा अशी मागणी शेतकरी नेते देखील करतायत. आता नेमकं सरकार या पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या मागणीकडे लक्ष देईल का आणि शेतकऱ्यांची मागणी मान्य होईल का? तसंच आत्ता या यंदाच्या हंगामामध्ये सरकारनं A2+FL या सूत्रानुसार hamibhav जाहीर केले, त्यामुळं आमच्यावर अन्याय होतो असं देखील शेतकरी म्हणतायत. मग सरकार या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देईल का किंवा हा जो काही फरक आहे तो भरून देईल का हे देखील पाहावं लागेल. आता एकूणच सरकारच्या या खेळीवर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच सरकारनं नेमकं हमीभावाच्या बाबतीमध्ये कोणतं धोरण राबवायला पाहिजे हे देखील आम्हाला कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून पिकांचा बाजारभाव, सरकारचे धोरणं तसंच विविध योजना यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.